स्वागत महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री तथा धाराशिवचे पालकमंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब यांच्या शुभ हस्ते शिवसेना पक्षाच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन संपन्न होत आहे. बाळासाहेबजी ठाकरे, आनंदजी दिघे यांच्या प्रतिमेचं आपण आपल्या शुभ हस्ते पूजन करावं. महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांच्या प्रतिमेचं पूजन माननीय मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. मी मंत्री महोदयांना विनंती करतो,
छत्रपती शिवाजी महाराज की
छत्रपती यांच्या प्रतिमेच्या पूजनानंतर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या प्रतिमेचं व गुरुवर्य दिघे साहेब यांच्या प्रतिमेचं आपण पूजन करावं. मंत्री महोदयांच्या शुभ हस्ते महाराष्ट्राचं आराध्य दैवत राजा शिवछत्रपती यांच्या शुभ हस्ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. त्याचप्रमाणे गुरुवर्य दिघे साहेब यांच्या देखील प्रतिमेचं पूजन या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमात प्रतापजी सरनाईक साहेब, परिवहन मंत्री तथा पालकमंत्री धाराशिव यांचं अजितदादा पिंगळे यांना मी विनंती करतो की आपण पालकमंत्री महोदयांचं या ठिकाणी स्वागत करावं. माननीय पालकमंत्री महोदयांचं स्वागत शिवसेना संपर्क कार्यालयामध्ये मान्य श्री अजितदादा पिंगळे, शिवसेना नेते, शिवाजीआप्पा कापसे सभापती महोदय स्वागतासाठी कृपया समोर या. माननीय नामदार श्री प्रतापजी सरनाईक साहेब यांचं स्वागत शिवसेना नेते
सर, इकडे सर, सर, इकडे, इकडे, इकडे.
व सभापती महोदय शिवाजीआप्पा कापसे यांच्या शुभ हस्ते या ठिकाणी संपन्न होत आहे. यानंतर माजी आमदार आदरणीय ज्ञानराजजी चौगुले साहेब यांचं स्वागत आप्पांच्या शुभ हस्ते संपन्न होत आहे.
लक्ष्मणजी हुलजुते आपणांना विनंती की आपण सगळे सरांचं स्वागत करावं.
इकडनं इकडं इकडनं.
त्यानंतर मान्य श्री भगवानजी देवकते साहेब, सहसंपर्क प्रमुख धाराशिव, यांचं स्वागत आनंदजी वाघमारे.
प्रेस
एक मिनिट, एक मिनिट.